आमचा प्रवास मग चालू झालेला आहे नीम करोली बाबा कैची धाम आश्रमाकडे. आणि खूप छान असं मंदिर आहे. नीम करोली बाबा यांना हनुमान अवतार म्हणून भक्त संबोधतात. मोठ्या प्रमाणामध्ये करोली बाबा यांनी उत्तराखंडात हनुमानाचे मंदिर बांधलेले आहे. विदेशात देखील मोठा भक्तगण त्यांचा आहे. मार्क जुबेर तसेच अनेक जण त्यांचे भक्त आहेत. विदेशातून देखील भाविक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येत असतात.
कैची धाम आ गया, कैची धाम. सुंदर मनमोहक दृश्य. वाव, जाम लागलेला आहे, मोठ्या प्रमाणात वाहने आहेत. कैची धाम आ गया, देखो दर्शन उधर कितना अच्छा है. आणि सुंदर अशा पहाडामध्ये हे मंदिर अप्रतिम आहे, लय भारी आहे. आणि अनेक जण या ठिकाणी देखील नवस बोलतात. हे बघा, अशा प्रकारे हे सर्व रचून ठेवलेलं आहे. किती सुंदर आहे बघा, इथले घरं किती छान आहे. वैष्णोदेवी माता मंदिर.
दुपारी 2 वाजले होते, बराच वेळ झाला होता. <clears throat> त्यामुळे आम्ही जेवण करण्याचे ठरवले आणि हॉटेलमध्ये या ठिकाणी मस्तपैकी जेवण केलेलं आहे. भाभींना थोडा त्रास व्हायला लागला होता, त्यामुळे त्यांना गोळी दिली. तसेच या भागात पहाडी भाग असल्याने गरगर गरगर फिरावं लागतं, त्यामुळे थोड्याफार प्रमाणात त्यांना उलट्याचा त्रास देखील झाला. आणि छानपैकी आम्ही या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे. शूटिंग करू देत नाही मंदिरामध्ये, त्यामुळं ते दृश्य आम्ही आपणास दाखवू शकत नाही, परंतु अप्रतिम असं हे सुंदर मंदिर आहे आणि खरोखर लय भारी वाटलेलं आहे. अनेक जणांनी या ठिकाणी प्रसाद वगैरे घेतला आणि मग आमचा पुढचा प्रवास परतीचा चालू झाला. आम्ही पुन्हा आलेलो आहे नैनितालला. नैनिताल येथील 8000 फूट उंचीवर आम्ही निघालो आहे.
देखो खराब आहे.
या ठिकाणून हिमालय दर्शन निघतं, परंतु रस्त्याने वर जात असताना अचानक
अतिशय अवघड असं
पुढची गाडी अचानक मागे येऊ लागली आणि आम्ही घाबरलो आणि गाडीतून खाली उतरलो, कारण की रस्ता जो आहे तो सरळ एकदम स्ट्रेट आणि वर आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठी घबराट आमची झाली. अतिशय स्ट्रेट रस्ता आणि बघा हीच ती गाडी आहे, किती वर चढू शकत नव्हती.
वर चढताना बघा घाटात गाडी जाम झालेली आहे, वर चढत नाहीये.
त्या गाडीतले सुद्धा सर्वांना उतरून दिलेला आहे.
अतिशय अवघड असं ड्रायव्हिंग हा रस्ता. खतरनाक चढाई ऊपर.
या भागातीलच ड्रायव्हर या ठिकाणी गाडी चालवू शकतील. अतिशय अरुंद रस्ता आणि त्यामध्ये एकदम स्ट्रेट चढाई, खूपच अवघड. अंगाला शहारे आणणारी ही ड्रायव्हिंग ड्रायव्हरच्याच कामाची असते. शेवटी ही गाडीवर चढू शकली नाही. आम्ही एका साईडला पलटीवरच ही गाडी दगड लावून उभी करण्यात आली आणि नंतर ही आमची गाडी आता वर येत आहे आणि वर आल्यावर सपाटीला आम्ही या गाडीमध्ये बसलेलो आहे. अप्रतिम असा निसर्ग आहे, रस्ता खूप अवघड.
अतिशय अवघड गाड्या ड्रायव्हिंग. नैनिताल येथून 8000 फुटा उंचीवरून हिमालय दर्शन बघू शकतो आपण. VM दृश्य अतिशय उंच. मराठी.
म्हणून ती तेवढी बघतीये शो कोण आहे इथं मराठी.
अरे वा वा वा. आणि आम्हाला सोलापूरचे दादा भेटलेत, ताई भेटले सोलापूरच्या. काय वाटलं नैनितालला येऊन? किती?
मस्त आहे, मी इथलीच आहे, उत्तराखंडचीच आहे राहणारी.
अरे वा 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 वा, इतक्या लांब आल्या तुम्ही.
आम्ही रुद्रपूरच्या इथून जवळ आहे, 70 किलोमीटर.
हां हां हां. कधी काल आलेत?
हा नाही, मी बहीण आली आहे सोलापूरवरनं.
नाही. हां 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 हां.
आम्ही इथलेच राहणार.
चांगलं आहे. अक्कलकोटला वगैरे जात असतो आम्ही.
आणि दुसऱ्या बाजूने 8000 उंचीवरून दिसणारं हे फक्त धुक्याचं दृश्य आहे. आणि या गाड्या इतक्या उंच आलेल्या आहेत, परंतु एवढा त्रास झालेला आहे त्यांना उतरून घ्यावा लागतं प्रवाशांना, त्यानंतर या गाड्यावर पोचतात. आणि फुल थंडी आहे. आज तारीख आहे 27/6/2025.
भैया, भाभी, मीरा, मी तसेच आम्ही सर्वांनी खूप खूप या उंचावरून मस्त मस्त फोटो घेतलेले आहे. आणि या ठिकाणी चहा घेतलेला आहे, सँडविच खाल्लेलं आहे, सर्व काही चांगलं होतं एकदम मस्त मस्त. आणि मग आम्ही या ठिकाणून फोटो काढून पुढे सुसाईड पॉईंट तसेच इतर अनेक ठिकाणी गेलो. खूपच छान असं दृश्य होतं. खूप उंचावरून ही प्रेक्षणीय स्थळे आहेत. त्याचे काही अनेक नावं मला सांगताही येणार नाही. आणि हा मकाचं कणीस वगैरे देखील आम्ही या ठिकाणी खाल्लं. सुसाईड पॉईंट तर एकदम डेंजर होता. या ठिकाणी वानर सेना देखील मोठ्या प्रमाणात आहे. छान छान फोटो काढल्यानंतर आमचा परतीचा प्रवास चालू झाला. नारायण नगर स्टॉपजवळ आम्हाला उतरून देण्याचे ड्रायव्हरने कबूल केलेले होते, त्याप्रमाणे तो आम्हाला घेऊन आलेला आहे. खाली खाली पार्किंगला आल्यानंतर पुन्हा 250 रुपये दिले, म्हणजे एका दिवसाचे 24 तासाचे 500 रुपये आम्ही पार्किंगचे या ठिकाणी दिलेले आहे. आणि मग परतीचा प्रवास चालू झाला. जोरदार पाऊस पडू लागला आणि जवळपास अर्धा एक तास पाऊस झाला. हे अगोदरचे फोटो आहेत. आणि मग प्रवासामध्ये माझी अचानक तब्येत बिघडू लागली. जसं जसं घाट खाली उतरू लागलो तसं तसं माझे जे कान होते ते सुन्न झाले, डोकं दगडावाणी झालं आणि मला उभं देखील राहता येत नव्हतं. एका ठिकाणी थांबलो, वांट्या करण्याचा प्रयत्न केला, परंतु वांट्या झाल्या नाही. नंतर पुन्हा अजून पुढे गेल्यानंतर परत वांट्या झाल्या आणि वांट्या झाल्या. अतिशय तब्येत माझी बिघडली. एका ठिकाणी थांबलो, या ठिकाणी वांट्या झाल्या. या ठिकाणी माझा दोन असा एकदम पडून जातो वांट्या झाल्यावर.
सुकाताल, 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 बरोबर आहे. अभी कौन सा स्टॉप आहे दादा?
सूखा ताला आया था ये, इसको एसी के बोलते हैं, इतना बाहर गर्म हो।
नहीं,
हवा आती है।
AC gate, AC gate, AC gate, AC gate.
मी खाली थांबलो आणि मैया मीरा वगैरे यांचे फोटो काढलेले आहे. आणि माझी तब्येत इतकी बिघडली की खूपच त्रास झाला मला. मैयाचे देखील घाबरले. शेवटी मला म्हणाले की आपण डॉक्टरकडे जाऊ, पण मी म्हणलं मला आरामाची गरज आहे.
सुसाट पाहिजे, गर्दीच गर्दी. नैनीताल. हा, तर कोणचा पक्षी बसलेला आहे, लय भारी आहे. ये देखो, वा वा,
ले चलो आप भी चलो। ले नहीं है तो ले देख इस साइड में ये आ गया।
तू जाऊ नको कडेला.
या सुसाईड पॉईंटवर देखील छान छान फोटो काढलेले आहे, लय भारी. आणि परतीच्या प्रवासामध्ये बिघडलेली तब्येत अतिशय डेंजर होती. जंगल सफर बघायची होती आम्हाला, परंतु आम्हाला या ठिकाणी सांगण्यात आलं की 5500 रुपये तुमच्याकडून घेतल्या जातील, परंतु जंगल सफरमध्ये सध्या गेट बंद झालेले आहे, त्यामुळे एखाद्या वेळेसच तुम्हाला वाघ, सिंह वगैरे दिसू शकेल, अन्यथा तुमचे पैसे वाया जातील, फक्त गाडीत जाऊन सफर करून येता येईल असे सांगितले. आणि मग आम्ही खाली रूम बघू लागलो, कारण की मला आराम करायचा होता, तब्येत खूपच बिघडलेली होती. पण मग नंतर उलट्या वगैरे झाल्या. एक कुत्रा माझ्याजवळ बसला आणि माझ्या डोळ्यात डोळे बघू लागला. मी त्याला म्हटलो बस, आणि माझ्याजवळची त्याला कॉफी डे चॉकलेट दिले आणि तिने ते चॉकलेट खाल्लं आणि बिलकुल खेटून बसला. पण तेवढ्यात गाड्या आल्यामुळे तो उठला व मी देखील उठलो आणि गाडीत बसलो. अतिशय सुंदर असा आमचा प्रवास झाला. शेवटी मुक्काम वगैरे काहीच केला नाही. 270 ते 80 किलोमीटर नैनीताल ते दिल्ली आहे आणि रात्री 4 वाजेपर्यंत आम्ही दिल्लीला पोचलो. प्रवासामध्ये जेवण वगैरे केलं. थोड्या गमतीशीर घटना देखील घडल्या.
मग ड्रायव्हर आपले म्हणजे भैया गाडी चालवत होते. चालवता चालवताच त्यांना झोप लागायची. यावेळेस भाभी पुढं बसलेल्या होत्या, कारण मला त्रास होत असल्याने मी मागे बसलेलो होतो. झोप आवरत नव्हती. गाडी लागण्याच्या 3 गोळ्या मी घेतलेल्या होत्या सकाळपासून, त्यामुळे झोप लागायला लागलेली होती. आणि भैया देखील पुढे गाडी चालवता चालवता कधीतरी डुलकी येत होती आणि मग भाभी त्यांच्यावर चिडत होत्या की गाडी किधर तो बाजू में लगा दो, नहीं तो किधर रूम देखो, होटल देखो, वहाँ पे रुक जाएंगे, सवेरे जाएंगे, लेकिन गाडी मत चलाओ. शेवटी भैयानी तोंडावर पाणी मारत आणि थांबत आम्ही आमचा प्रवास पूर्ण केलेला आहे. पहाटे 4 वाजता रूमवर घरी पोचलेलो आहे गुडगावला सेक्टर 9ला आणि आराम केलेला आहे. मस्त सकाळी उठल्यानंतर छानपैकी नाश्ता जेवण वगैरे करून मी तात्काळमध्ये रेल्वेचं तिकीट काढलं आहे. या ठिकाणी बघा त्यांचं जेवण बघा, पोळ्या आणि कच्ची हिरवी मिरची आहे, कच्ची मिरची खातात.
सागर बोलेगा नानू बोलेगा डायरेक्ट.
आणि हा परतीचा प्रवास आणि त्यांची भेट घेऊन निघालेलो आहे. डोळे भरून आलेले आहे. 9 दिवस खूप छान असा हा प्रवासाचा आनंद घेतलेला आहे. आणि मग ओला करून मी नवी दिल्ली या ठिकाणी आलेलो आहे आणि निजामुद्दीनवरून बसलेलो आहे आणि नाशिकला या प्रवासाच्या आठवणी घेऊन परत आलो. जीवनात पहिल्यांदाच एवढे आंबे खाल्ले की खूप खूप आंबे खाल्ले आणि खूप मस्त आहे उत्तराखंड. मागे 2 वर्षापूर्वी केदारनाथ बद्रीनाथ यमुनोत्री गंगोत्री बघितलं होतं आणि आता यावेळेस आम्ही हा भाग बघितला. व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब करा. मी बळजबरी करणार नाही, कारण या आठवणी म्हणून ठेवलेले व्हिडिओ आहे ते.